नमस्कार, आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्री अंबाबाई रथोत्सव सोहळा 2024बद्दल माहिती. ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी kolhapurचे वातावरण अगदी वेगळंच असतं. यात्रा करून खाली उतरणाऱ्या काही शासनकाठ्या kolhapur शहरात येतात, आई अंबाबाईच्या दर्शनाला जातात आणि आपापल्या मार्गाकडे मार्गस्थ होतात. काठीशिवाय आलेले अनेक भक्त ज्योतिबाबरोबरच अंबाबाईच्या दर्शनाला गर्दी करतात. नव्याने घडवलेला सागवानी रथ घाटी दरवाजातून बाहेर काढून महाद्वारासमोर आणून उभा केला जातो. एकीकडे रथाचा शृंगार सुरू होतो, तर दुसऱ्या बाजूला ज्या वाटेने जगदंबा चालणार आहे त्या रस्त्याचाही शृंगार सुरू होतो. महाद्वार, गुजरी भाऊसंजी रस्ता, जुना राजवाड्याचा नगारखाना, भवानी मंडप, मलगत शाळा, बालगोपाल तालीम, मिरजकर तिकटी, स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग म्हणजे बिनखांबी गणेश मंदिर आणि पुन्हा उरलेला महाद्वार रस्ता रांगोळ्या, फुलांच्या पायघड्यांनी सजायला लागतो. या रस्त्यावर असणारी तरुण मंडळं, घरं, दुकानं आपापल्या परीने जगदंबेच्या स्वागताची तयारी करतात. संध्याकाळी 8च्या सुमाराला देवीची उत्सव मूर्ती रथावर येते. चोपदार रोशन नाईक वाजंत्री यांच्याबरोबर देवीचे हवालदार देवीचे दागिने घेऊन रथावर उपस्थित होतात. रथावरच जगदंबेचा शृंगार सुरू होतो. बघता बघता 9 वाजता हजारो भाविक रथ ओढण्यासाठी रथासमोर असलेला लाकडी झुला हात लावून सज्ज असतात. परंपरेप्रमाणे तोफेची सलामी होते आणि अंबा माता की जय च्या जयघोषात चोपदाराच्या ललकारीनंतर देवीचा रथ ओढायला सुरुवात होते. फुलांची, गुलालांची उधळण, बँडची सुरावट, आतषबाजी, धुबाचा दरवळ अशा भरलेल्या वातावरणातून रथ हळूहळू पुढे सरकायला लागतो. वाटेवरच्या घरातून, दुकानातून भक्तगण देवीसाठी आरती ओटी घेऊन येतात. केवळ नजरेच्या तालावर जगाला नाचवणाऱ्या आदिशक्तीला रथामध्ये बसवायचं आणि आपल्या हाताने तिचा रथ ओढायचा, यामध्ये जे सुख आहे ते कोट्यवधी रुपयाच्या किमतीचे वाहन चालवण्यात सुद्धा नाही. देवीच्या रथाला जुंपून घेण्यामध्ये जे भाग्य, ते भाग्य कुठल्याही मिरवणुकीला नाही.